नमस्कार, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? आज मी छान अशी रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे भजी, मकेचे भजी. तर भजी खूप सगळ्यांना खूप आवडतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. तर मला सगळ्यात जास्त आवडणारे भजी म्हणजे मकेचे भजी. हे पहिल्यांदा मी लोणावळ्याला खाल्ले होते, खूप महाग विकतात तिथं पावसाळ्यामध्ये. पण परत विचार केला की मी ही घरी ट्राय करणार आणि जेव्हापासून घरी हे बनवते त्यावेळेस प्रत्येक वेळेस जर मला ही मका भेटली तर मी नक्कीच बनवते. तर इथं मी दोन असे कंच घेतलेत मकेची, त्याला चिरून घेते. चर चिरण्याचं कारण हेच की मका जेव्हा आपण आता ही तळणार आहे मग त्यावेळेस नाही का कॉर्न असे फुटतात, मग ते इंजरी व्हायची भीती वाटते, म्हणून अशी चिरून घ्यायची. जर सोलली असेल तुम्ही किंवा सोलणार असाल तर त्यावेळेस ठेचून घ्या किंवा झाकण ठेवा. एवढ्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा चिरूनच घ्या. मग छान असे भजी होतात. आणि नंतर याच्यामध्ये आता बेसन पीठ टाकायचे. मी अंदाजाने टाकले, साधारण एक कप बेसन पीठ घेतले. त्याच्यामध्ये मी इथं तांदळाचं पीठ देखील वापरणार आहे. जर तांदळाचं पीठ नसेल तरीही चालेल, पण छान कुरकुरीत भजी होतात तांदळाच्या पिठाने. गव्हाचं पीठ टाका, त्याने पण खूप छान भजी होतात. म्हणजे जास्त करून मी गव्हाचं पीठ टाकते, पण आज लकीली माझ्या घरात तांदळाचं पीठ होतं म्हणून मी ते टाकलंय. जिरं जिरे टाकले थोडंसं, हळद हळद टाक थोडीशीच टाकली आहे. नंतर चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर तुमच्या चवीनुसार म्हणजे अंदाजाने घ्या. मिरच्या पण कट करून टाकते. असे भजी खाताना मधून अशा मिरच्या आल्या ना मग छान वाटतं, म्हणून कट करून टाकते. ठेचून देखील टाकू शकता. अद्रक टाकायचं असेल तर ते बी टाकू शकता, पण मला अद्रक नाही आवडत म्हणून मी नाही टाकले याच्यामध्ये. आणि कढीपत्ता टाकलाय. कोथिंबीर टाकली तर थोडेसे असे मऊसर होतात भजी, म्हणून मी इथं ते नाही टाकलं. ओवा पण टाकू शकता बरं का. आणि ह्याला छान असं कुस्करून घ्यायचं आहे. आता इथं कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाची रेसिपी वेगवेगळी असते. आपण काहीही याच्यामध्ये ॲड करू शकतो, अजून कांदे ॲड करू शकतो. आणि जर जसं मी सांगितलं याच्या अगोदर, ते हे टाका ते टाका, म्हणजे तुम्हाला जे ॲड करायचे प्रत्येकाच्या चवीनुसार ते ॲड करू शकता तुम्ही. तर इथं थोडं थोडं पाणी टाकून ह्याला असं छान भिजवून घ्यायचं आहे. जास्त आपण जसं बाकी भज्याचं पीठ हे करतो तसं नाही हे करायचं, थोडंसं घट्टसर आपल्याला हे ठेवायचं आहे. तर बघा मी अंदाजाने पाणी घेतेय. जास्त असं पाणी टाकलं म्हणजे जरा थोडंसं मऊसर पीठ केलं तर मग काय होतं, भजी असे चपटे बनतात. तर इथं बघा मी अशा प्रकारे ठेवले. आता ह्याला छान तळून घेऊयात. मंद आचेवरती ह्याला तळून घ्यायचंय. आणि पहिली बॅच आहे ना त्याचा व्हिडिओ माझ्याबरोबर म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करता नाही आले. हे भजी आहेत ना असे परफेक्ट बनले होते एकदम जसे आहेत तसे. आणि दुसरी बॅच मी काढली ह्याची, त्यावेळेस थोडंसं पाणी ॲड केलं होतं भज्यांमध्ये, तर ते काय झालं थोडेसे चपटे असे भजे बनलेत. आता इथं टाकताना जी आहे ना ती पहिल्या बॅचची भजी आहेत आणि काढताना दुसऱ्या ह्याची, नाही तर तुम्ही म्हणाल की बघा चपटेच बनलेत हे. तर हे बघा हे पहिले भजी आहेत आणि आता तुम्हाला दाखवते की ही दुसऱ्या बॅचची भजी तुम्हाला एकदम ऑपोजिट दिसतील.
तर मग टेस्टमध्ये काही फरक येत नाही, फक्त बघा हे असे चपटे बनतात, म्हणून ना पाणी अंदाजानेच टाका. आणि आता छान असे आपले भजी तयार झाले. चहा पण बनवलाय, मस्त असं एन्जॉय करायचंय. थंडीचा सीझन असो किंवा पावसाचा असो, कुठल्याही याच्यामध्ये हे भजी खाऊ शकता. आणि तुम्ही कधी ट्राय केलेत का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता बघा छान अशी प्लेटिंग करूयात. आता घरच्यांना आमच्या खूप आवडतात, लोणावळ्याला गेल्यानंतर तर खातोच खातो, पण जास्त करून हे भजी आहेत ना माझे फेवरेट आहेत खूप. मला घोसावळ्याचे भजी पण खूप आवडतात.
तर हे भजी जेव्हा फ्राय करत होते त्यावेळेस मी साईडला चहा पण ठेवलेला होता आणि चहा पण तयार झालेला आहे. भजी आणि चहा ह्यापेक्षा छान कॉम्बिनेशन होऊ शकत नाही. तुम्ही पण मग बनवा एकदा तरी हे भजी. आणि हां, माझ्या रेसिपी कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि एन्जॉय करा.